नमस्कार, खानापूर लाईव्ह न्यूज पोर्टलमध्ये स्वागत. गणरायाच्या विसर्जनाची आस. पारवाड येथे पारंपरिकरित्या गणरायाचे सातव्या दिवशी विसर्जन. येत्या शनिवारी 11व्या दिवशी अनंत चतुर्थीला होणार गणरायाला निरोप. पाहुयात पारवाड येथे पारंपरिकरित्या श्री गणरायाचे विसर्जन सोहळा कसा केला जातो याची एक झलक.
बाप्पा चालले आपल्या गावाला, चैन पडेना आमुच्या मनाला. बाप्पा चालले आपल्या गावाला, चैन पडेना आमुच्या मनाला.
सोडूनी गोकुळास बार चाललास जारे, मथुरेच दान पाहू दे. सोडूनी गोकुळास बार चाललास जारे, मथुरेच दान पाहू दे.
बाप्पा चालले आपल्या गावाला, चैन पडेना आमुच्या मनाला. बाप्पा चालले आपल्या गावाला, चैन पडेना आमुच्या मनाला.
आमच्या चॅनलवर आपण पहिल्यांदाच असाल तर खानापूर तालुक्यातील तथा परिसरातील महत्त्वाच्या घडामोडी व महत्त्वाच्या बातम्या ऐकण्यासाठी व पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा अँड सबस्क्राईब करा.